खापरखेडा थर्मल पॉवर स्टेशनला आमच्यासोबत उपस्थित झालेले आपल्या एम एस सी याचे एम एस सी बीचे आणि तिन्ही कंपन्यांचे इंडिपेंडंट डायरेक्टर सन्माननीय विश्वासजी पाठक साहेब, उपस्थित असलेले डॉक्टर पोद्दारजी, आज विशेष करून या बैठकीसाठी आलेले मारुडकर साहेब, हरणेजी, सातपुते साहेब, आपल्या येथील सन्माननीय सी राठोडजी, उपस्थित सर्व सन्माननीय अधिकारी, आमचे सर्व सन्मान्य वरिष्ठ कार्यकर्ते सन्मान्य शांतारामजी गावंडे, शामरावजी सरोदे, जयंत साहेब, उपस्थित विनोदजी बागडे, सर्व कार्यकर्ता बंधूंनो, भगिनींनो, अतिशय खऱ्या अर्थाने मोलाचं असं काम खापरखेडा थर्मल पॉवर स्टेशनच्या माध्यमातून मागच्या साठ सत्तर वर्षामध्ये विद्युत निर्मितीसाठी आपल्या राज्याकरता होत आहे. आणि हा प्रकल्प सावनेर तालुक्यात सावनेर विधानसभा क्षेत्रामध्ये असल्यामुळे इथे का कोणत्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी चालतात या संदर्भामध्ये माहिती घेण्याची उत्सुकता निवडून आल्यापासूनची आहे. तसे आमचे वडील इथे आमदार होते, मंत्री होते, त्यांच्या काळामध्ये देखील मला वाटतं दोन इथे युनिट्स कार्यान्वित त्या काळामध्ये झालेले आहेत. मी देखील इंजिनियर आहे आणि म्हणून माझ्या सुरुवातीचं करिअर मी दहा वर्ष एक इंडस्ट्री चालून त्यानिमित्ताने केला आहे. पण त्यानंतर सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये वावर करत असताना साहजिकरित्या आमच्या कार्यकर्त्यांच्या काही अपेक्षा त्यानिमित्ताने असतात. किंबहुना हा प्लांट चालावा, मॅक्झिमम पी एल एफवर चालावा, जास्तीत जास्त विद्युत निर्मिती कमीत कमी खर्चामध्ये व्हावी, या सर्व संदर्भामध्ये सर्व इथे उपस्थित अधिकाऱ्यांचं, इंजिनियर्सचे जे मत आहे तेच मत आमचं देखील आहे. आणि सुरळीतपणे ह्या प्लांट चालवण्याच्या संदर्भामध्ये आमच्याकडून जे जे काही करणं शक्य असेल ते नक्कीच या भागाचा आमदार म्हणून, या भागाचे आम्ही सर्व कार्यकर्ते म्हणून नक्कीच आपल्याला मदतीचीच भूमिका घेणार आहे. कुठेही काहीही त्रास प्लांट चालवण्याच्या संदर्भामध्ये येणार नाही या संदर्भामध्ये आम्ही सर्वजण खबरदारी घेऊ. आज कोल माइन्सचा देखील बेल्ट हा सावनेर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. इंडिजिनियस काय म्हणतात ते पीट हेडवर असलेला कोळसा असल्यामुळे स्वाभाविकरित्या आपली विजेची निर्मितीचा दर हा बाकीच्या प्लांटपेक्षा कमी असावा. अवाजवी त्याच्यामध्ये वाढ होणं हे अपेक्षित नक्कीच नाही आहे. कोराडी असेल, बाकीच्या चंद्रपूर असेल, ह्या सर्व थर्मल पॉवर स्टेशनपेक्षा आपलं थर्मल पॉवर स्टेशन जास्ती एफिशियंटली कसं चालता येईल, किंबहुना इच्छा आहे जे आपले ह्युमन रिलेशन्स आहे, इंटरपर्सनल रिलेशन्स आहे, कर्मचाऱ्यांशी असेल, कामगारांशी असेल, ते अजून जास्ती कसं चांगलं राहील या सर्व संदर्भामध्ये आपण सगळेजण एकत्रित मिळून नक्कीच काम करू आणि त्यासाठी सगळा सहयोग हा आमच्याकडून आपल्याला नक्कीच राहील असं देखील आजच्या दिवशी आपल्या सर्वांना आश्वासित करू इच्छितो.
ह्या थर्मल पॉवर स्टेशनमध्ये अजून युनिट लागावे अशी देखील आमची स्वाभाविक इच्छा त्या निमित्ताने राहील. इथे अस उप इथे असलेली जागा ही मला वाटतं मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे, पाण्याची कुठेही कमतरता नाही आहे आणि पीठ हेडवर कोळसा असल्यामुळे स्वाभाविकरित्या जर एक्सपान्शन पाठक साहेब होणार असेल तर ते खापरखेड्याला देखील व्हावं अशी देखील आमच्या सर्व जनसामान्यांची इच्छा राहील.
आत्ता आत्ता आमदार साहेब येता आता बोलले की त्यांच्या डोक्यामध्ये इथे काही चांगल्या इंडस्ट्रीज, टुरिझम असं देखील आहे, त्यामुळे विजेची आवश्यकता लागणारच आहे, तर नवीन युनिट सप्लायकडे आणावेच लागतील.
हां, नाही म्हणून नाही तुम्ही कोराडीला करताय तिथे विरोध होत आहे म्हणून म्हणतो, नदीच्या इकडे पण झालं तरी.
नाही, विरोध इथेही होईल, विरोध बरेचदा तो वेगळा विरोध असतो तो, पण तो विरोध झुगारून आवश्यकता असेल तर आपण इथे देखील प्लांट काढू.
हा, पण स्थानिकांच्या देखील काही समस्या ह्या त्यानिमित्ताने मला पंधरा वीस दिवसामध्ये कळल्या. विशेष करून पोल्युशनच्या संदर्भामध्ये आपले जे जुने युनिट आहे ते जास्ती अजून कारगर पोल्युशन थांबवण्याच्या दृष्टीने जर आपण करू शकलो तर त्यांच्या तब्येतीच्या दृष्टीने जी त्यांना कन्सर्न आहे ती व्हावी. इथे आपल्या कॉलनीच्या माध्यमातून, शाळांच्या माध्यमातून वेलफेअर ॲक्टिव्हिटी जी आहे सी एस आरच्या माध्यमातून अजून कशी काय वाढू शकते ह्या सर्व संदर्भामध्ये देखील आपण काहीतरी मदत नक्कीच करावी अशी अपेक्षा त्या निमित्ताने आहे. इथे ज्या पद्धतीच्या चांगल्या शाळा पहिले काळात होत्या त्या आता कुठंतरी त्याच्यावर पण लक्ष देणं म्हणजे सिव्हिल चीफ इंजिनियरचं काम नाही, पण इन्चार्ज असल्यामुळे अकॅडमिक स्टँडर्ड्स आपल्या आहे ना. शाळा किती आहे आपल्या जलंधरची?
दोनच.
पण आपण चालवतो का हे लोक चालवतात?
नाही, आपणच चालतो.
हा. आणि खापरखेडा, चिचोली हे जी गावं आहेत इथे अजूनही ग्रामपंचायत आहे, नगरपंचायत परिषद करण्याचे आमचे प्रयत्न आहे. पण तुमच्या ज्या फॅसिलिटीज आहेत त्याच्यामध्ये मग ग्राउंड असतील, बाकी जिम्नॅशियम असेल, लायब्ररी असेल, ह्या सर्व गोष्टी बाकीच्या रहिवाशांना देखील उपयोगात येऊ शकतील का, ह्या सर्व संदर्भामध्ये ज्या नागरिकांच्या इथे कन्सर्न्स आहेत त्या देखील ॲड्रेस आपण करू. कंत्राटी कामगारांच्या संदर्भामध्ये काही लोकांच्या मागण्या आहेत. बाकी नव्याने जी रोजगार निर्मिती भलेही कंत्राटीच्या माध्यमातून असेल किंवा पूर्णकालीन असेल त्याच्यामध्ये स्थानिक लोकांना नक्कीच प्राधान्य द्यावं. म्हणजे लहान लहान गोष्टी जरी असल्या तरी त्या किती वाढू शकतात हे आपण पाहिलं आहे. आपल्या कन्व्हेअर बेल्टच्या कंत्राट्यामध्ये इथे उपोषणापर्यंतची वेळ त्या निमित्ताने आली आहे. आणि आता मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्याचे आहे, होऊ शकतं की ऊर्जा मंत्री देखील बाजू नदीच्या काठचेच असतील, तर ह्या सर्व गोष्टी त्यांच्यापर्यंत जास्ती इझिली पोहोचतात. म्हणून त्यामध्ये आम्हाला न्याय मिळावा, स्थानिकांना तिचं हित जोपासण्याच्या संदर्भामध्ये करावं. आणि जी अरेरावी, गुंडागर्दी, अहंकारी वृत्ती पहिलेच्या लोकांची होती ती आमची नक्कीच राहणार नाही, पण याच्यामध्ये आमच्या लोकांचं नुकसान झालं नाही पाहिजे ही देखील खबरदारी आपण सर्वांनी घ्यावी.
नुकसान झालं आहे ना साहेब आमचं, पण आता काही बोलू शकत नाही.
नाही आता बोलू ना आपण. हा ठीक.
सहकार्य केलं आहे सर्वांनी आम्हाला.
हा, नाही, शॉर्टमध्ये आपल्या काही हे असेल तर बोलायचं कोणाला बोल, कोण शॉर्टमध्ये बोल?
कोण कोणी पण एक जण.
चंद्रशेखर लांडे एक शॉर्टमध्ये बोल. आज सगळं डिटेलमध्ये नाही करायचं आहे, शॉर्टमध्ये मुद्दे सांग फक्त.
आपला एक मुद्दा कसा आहे, छोटे छोटे जे कंत्राटी कामगार आहे.